मुंबईमध्ये एक व्हायब्रंट इकोसिस्टीम आहे आणि या इकोसिस्टीमला अधिक व्हायब्रंट करून आता जी काही जी सी सीचं एक वेव आलेली आहे ती वेव मुंबईत आपल्याला कशी कॅच करता येईल मुंबई आणि एम एम आरमध्ये त्याचे एक प्लॅनिंग आपण केलेलं आहे आणि त्या प्लॅनिंगच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात हाय-पेड रोजगार हा मुंबईमध्ये तयार करण्याचा आपला प्रयत्न आहे. विशेषतः जी आपली तरुणाई आहे त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि त्यातनं रोजगारयुक्त अशा प्रकारची मुंबई आपण तयार करणार आहोत. मुंबईकरता भविष्यातल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा सोडवण्याच्या दृष्टीनं मला सांगताना आनंद वाटतो की अनेक वर्ष ज्या गारगाई प्रकल्पाच्या संदर्भात बोललं जात होतं पण त्याला दोन वेळा फॉरेस्ट आणि पर्यावरणाने मंजुरी नाकारली होती, त्याच्यामध्ये आपण सगळे नॉर्म्स पूर्ण केले आणि फॉरेस्ट आणि पर्यावरणाची मंजुरी मिळवली आणि आता त्याचं टेंडर देखील काढलं आहे. त्यामुळे हा प्रकल्प असा आहे, सगळ्यात कमी खर्चाचा आहे, ग्रेडियंटनी पाणी येणार आहे, सगळ्यात जवळचा प्रकल्प आहे. त्यामुळे जवळपास पाचशे एम एल डी पाणी हे पहिल्या टप्प्यामध्ये गारगाई प्रकल्पातनं मिळणार आहे आणि त्यासोबत दमणगंगा पिंजाळ असेल किंवा इतर जे प्रकल्प असतील हे सगळ्या प्रकल्पांना आपण चालना दिली आहे. दोन हजार साठची मुंबईची जी पॉप्युलेशन असेल, जी लोकसंख्या असेल, या लोकसंख्येला पुरेल इतकं पाणी मुंबईकरता आपण नियोजित केलेलं आहे आणि प्रत्येक घरी मुबलक पाणी हे देण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न जो आहे तो करतो आहोत. विशेषतः पर्यावरणाच्या संदर्भात मुंबईमध्ये काही महत्त्वाचे इनिशिएटिव्ह आपण घेतले आहेत. मगाशी उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं, वर्षानुवर्ष या मुंबईचं सीवेज वॉटर ब्रिटिशकालीन सेटलिंग टँक्समधनं थेट समुद्रात जात होतं. ते समुद्रात गेल्यामुळे आपल्याला कल्पना आहे की आपल्या समुद्राचं पाणी काळं दिसतं, त्यात घाण दिसते, अनेक ठिकाणी चौपाटीवर किंवा वेगवेगळ्या ठिकाणी त्याचा वास आपल्याला सहन करावा लागतो. कारण हे सगळं मुंबईसारख्या ज्याला एशियातली रिचेस्ट महानगरपालिका वगैरे अशा प्रकारचे बिरुदं दिली जातात, त्यात सगळं पाणी, घाण पाणी हे समुद्रात जात होतं. आता सोळा हजार कोटी रुपयाच्या वेगवेगळ्या एस टी पीचं नेटवर्क आणि यातले काही एस टी पी तर असे आहेत की जे कदाचित देशामध्ये एक आयकॉनिक अशा पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर असणार आहेत. म्हणजे तीन मजली चार मजली देखील एस टी पी कमीत कमी जागेत बसवून आणि आपण त्याचं काम सुरू केलं आहे. या वर्षापासून तर पुढच्या दीड दोन वर्षामध्ये सगळे एस टी पी पूर्ण होतील. त्यामुळे मुंबईच्या समुद्रात घाण पाणी जाणार नाही, मिठी नदी असेल, बोईसर, पोईसर, पोईसर आणि आपली वेगवेगळ्या ज्या आपल्या नद्या आहेत त्या नद्यांना देखील या ठिकाणी त्याचंही शुद्धीकरण करणं याचा एक मोठा प्लॅन आपण तयार केला आहे. मिठीमध्ये काही लोकांनी गाळ खाल्ला असेल, पण पुढच्या काळामध्ये गाळ खरोखर काढून आणि निर्मल आणि अविरल अशा प्रकारची मिठी ही आपल्याला कशी करता येईल, अर्थात हे आज आपण सुरू केलं तर त्याला किमान पाच ते सहा वर्ष लागणार आहेत, हे देखील या ठिकाणी सांगितलं पाहिजे. पण निश्चित डेफिनेटिव्ह प्लॅन हा त्याचा तयार केला आहे, त्याचे सगळे जे काही आहेत प्रकल्प ते तयार झालेले आहेत आणि त्यातनं आपली नदी जी आहे ती स्वच्छ होणार आहे.